नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना सुप्रभात. तर आज एकदम सकाळी सकाळी व्हिडिओ बनवते मी. तर इथं सकाळचे वाजले साडेपाच. पहिले उठले आणि मोटर चालू करून दिली आणि त्यानंतर ना आंघोळ वगैरे करून घेतली, कारण की गरम गरम पाणी काढलं होतं. एकदम मस्त गरम पाण्याने आंघोळ केली. गरम पाण्याने आंघोळ केली की माझं अंग एकदम असं मोकळं होऊन जातं आणि पुढच्या कामाला मी रेडी होऊन जाते डायरेक्ट. हे बघा, टाईम वाज झाला इथं पाच, सॉरी सहा, साडेपाच झाले. साडेपाचला अजून चार मिनटं कमी. आणि त्यानंतर म्हटलं चला आता श्रद्धाचा ना डब्बा करते मी इथे. तर श्रद्धाला द्यायचं होतं डब्याला मला उपमा. तर तिला बोलले होते मी सिमला मिरची आणि टोमॅटो मिक्स करून तुला काहीतरी भाजी बनवून देते, पण ती बोलली मम्मी नको, तर काही वेगळं बनव म्हटली. म्हटलं ठीक आहे, म्हटलं उपमा बनवून देते, कधीतरी घेऊन जा जा म्हटलं उपमा बी. तर इथं मी रवा भाजते आणि माझा भाजलेला रवा असतो बऱ्यापैकी, पण तो संपला म्हणून म्हटलं चल थोडासा भाजून घेते आता लगेच. तर रवा भाजून घेते आणि साईडला इकडं सगळ्या भाज्या कट करून ठेवल्या आहे मी. आणि श्रद्धाला तसा बी उपमा आवडत नाही, पण म्हटलं ट्राय करून बघू एकदा, नेला तर नेला. कसं आहे आता हे सकाळचं म्हटलं ना लय भानगड होऊन जाते. सकाळी सकाळी काय करावं समजत नाही आणि भाजीपोळी त्यांना चालत नाही सकाळी सकाळी डब्याला, दुसरं काही बी दे हे दे. आणि कसं साडेसहालाच व्हॅन येते ना, तर मग लवकर काहीतरी पटकन बनवून, आणि फक्त डब्बाच बनवायचा नसता तर तिच्या वेण्या घालणं, तिचं आवरून देणं, असं भरपूर कामं राहतं. म्हणून मग शॉर्टकट डब्बा बनवून देत असते मी तिला. आणि तिचं ती बारा वाजता घरी येते ना, मग जेवण करून घेते त्यासाठी. तर चला इथं मी बाकीची सगळी तयारी करून घेतली आणि थोडंसं पाणी काढते गरम करायला. जेव्हा मी उपमा बनवेन ना तेव्हा उपम्यामध्ये गरमच पाणी टाकेल. तर आमच्याकडं उपम्यामध्ये गरमच पाणी, म्हणजे आमच्याकडे नाही प्रत्येकडे टाकत असेल, पण मी सहसा उपमा शिऱ्यामध्ये गरमच पाणी टाकते. आणि म्हटलं इथं भांडे वगैरे लावून देते, पण डबल विचार केला भांडे जर वाजले ना तर माझा समूह उठून बसन. तसं त्याला लई चाळ येतो अशा गोष्टीचा, पटकन उठून बसतो. तसं मी त्याला झोक्यात टाकलेलं आहे, तर येता जाता त्याला झोका बी देते आणि माझ्या इकडं कामं बी चालू आहे. तर हे बघा मस्त इथं छान असं उपीट रेडी झालं आहे. तर काल रात्री श्रद्धा मला बोलली की मम्मी माझा ड्रेस प्रेस कर, तर मी तिला हो बोलले आणि मी विसरून गेले आणि तो तसाच ठेवून दिला. ती इतक्या जोरात ओरडली ना माझ्यावर, मम्मी का गं म्हणे माझा ड्रेस प्रेस नाही केला म्हणे, मला करून पाहिजे. आणि तिनं डायरेक्ट रडायला चालू केलं. अगं म्हटलं रडू नको, मी करून देते. आणि तिच्या पप्पाचे कपडे प्रेस नाही केले आणि ते फक्त बडबड करतात आणि सोडून देतात, पण ही बापरे इतका धिंगाणा चालू होता हिचा. म्हटलं मी करून देते. आणि तिचा ड्रेस इथं मी प्रेस तसं ना ती तिच्या हातानं करते बरं का, पण म्हटलं जाळून वगैरे घेईन एखाद दिवशी, त्याच्यापेक्षासाठी म्हटलं मीच करते. तर इथं मी तिचा ड्रेस प्रेस करून दिला. त्यानंतर म्हटलं चला ते तिची तयारी चालू होती, कपडे वगैरे घालत होती ती, तोपर्यंत म्हटलं मी ना हिचा टिफिन भरून ठेवते इथे. आणि मग तोपर्यंत मग तो थंडा बी होऊन जाईल साईडला उपमा. आणि तिला मी एवढा उपमा दिला ना त्याच्यातला अर्धा तिनं रिटर्नच आणला, कारण की पेपर चालू होते म्हणे मम्मी खायला वेळच भेटला नाही, म्हणजे जेवायला सुट्टीच नाही, वर्गामध्ये बसूनच थोडंफार खाल्लं आहे म्हणे. त्यानंतर हे बघा माझा समूह उठला आहे आणि त्याला आता झोका द्यायचं बी काम चालू आहे आणि वेण्या घालायचं बी काम चालू आहे. हे वेण्या घालताना ना मला वेण्या घालायचं म्हणजे कंटाळा नाही आहे, फक्त तो जो मागचा भांग असतो ना तो माझ्याकडून जास्त करून सरळ पडतच नाही, खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. मी ना तो कोंगवा असतो ना तो कोंगवा बी घेऊन आले, तरी मी ट्राय ट्राय करते तरी जमतच नाही आणि थोडंफार वाकडावर होऊनच जातो माझ्याकडनं. त्यानंतर मस्त इथं छानपैकी वेण्या वगैरे घातल्या आणि आता रिबीन लावून देते. रिबीन लावलं ना तर खरंच खूप छान वाटतं. माझी आई ना माझ्या खूप छान वेण्या घालून द्यायची जेव्हा मी पहिलीला होते तेव्हा, आणि त्याच्यानंतर वेण्या घालायचं कधी वेळच नाही आली. तर असो, त्यानंतर श्रद्धाचं आवरत होती, म्हटलं चला मी अंगण वगैरे धुवून घेते. सहसा जास्त मी अंगण धुत नाही, म्हणजे एक दिवस आड दोन दिवस आड तसं वर राहतात ते वरची धुवून घेतात, नाहीतर मग मी झाडून घेते. नसलं धुतलं की मग मी सकाळी लवकर उठले ना तर अंगण धुवून घेते, कारण की इथं दोन तीनच फरच्या इकडच्या साईडला मी पत्राचं काम करून घेतलेलं, त्याच्यामुळं थोडंसे दोन चार फरच्या आहेत, मग काय नाही एक बकेट पाणी टाकायचं आणि धुवून घ्यायचं, बरं राहतं दिवसभर. आणि आज तसं बी सोमवार असलं की उपवास वगैरे असलं की मी एवढे कामं करतेच. आणि त्यानंतर इथं ना मी म्हटलं चला आता फरच्या बी पुसून घेते. सकाळी जर लवकर उठले ना मी ज्या दिवशी, तर जसं तर लवकरच उठावं लागतं, पण मग एखाद दिवशी कसं परत समर्थ त्रास द्यायला लागला ना तर मग रडून आला की मग मी परत जाऊन घेऊन झोपून घेते त्याला घेऊन. पण मग आज त्याला मी झोक्यात टाकून दिलं, म्हटलं चला बाबा उठ, म्हटलं तरी उठला तरी म्हटलं तुला झोका देता येईल. आणि मग मी माझं आवरायला लागले आणि इथं मी पटापट फक्त फरच्या पुसून घेते फास्टमध्ये. आणि म्हटलं श्रद्धा तू आहे ना तोपर्यंत शूट कर म्हटलं, मग मला ना ट्रायपोडला लावायला हे करायला वेळ जातो. तसं मी माझा समर्थाना ट्रायपोड फोडला आहे, माझा मोबाईल लागतच नाही त्याला, पण आता कसं तरी चालू आहे. आणि चला आता इथं माझी सगळी फरशी पुसून झाली आणि मी हातानंच फरशी पुसते. मॉप आणला आहे पण आता मॉप काही घेत नाही, कारण की दोनच रूम आहे. पहिले जेव्हा मला मॉपची गरज होती मी तेव्हा वापरला, आता काही गरज नाही मला त्याची. आणि त्यानंतर आता अंगण वगैरे सुकून झालं ना तर म्हटलं मस्त आता इथे छान अशी रांगोळ काढून घेते. तर रांगोळीमध्ये माझं रोजचं ठरलेलं असतं. माझ्याकडनं पहिले छापा होता, तो छापा सापडत नाही, तर मग मी हातानंच ना इथं मस्त असे लक्ष्मी मातेचे पावलं काढून घेते. त्या साईडला बाहेरच्या साईडनं काढता येते, पण ह्या साईडनं ना असा हात वळत नाही माझा, तर मग मला घरात यावं लागतं आणि इकडनं बसून मी काढते. त्यानंतर असा छानसा छोटासा वेल असतो माझा काढलेला, जास्त वेळासाठी नाही पण थोड्या वेळासाठी मस्त रांगोळ काढली ना सकाळी सकाळी प्रसन्न वाटतं. थोड्या वेळानंतर मोडणारच आहे, पण असो एकदा सवय लागली ना तर मग माणसाला लागून जाते आणि मग आपण ते काम डेलीचं करतो. तर इथं मस्त माझे घर वगैरे स्वच्छ झाले आणि दरवाजा बी स्वच्छ झाले, आता फक्त पूजा बाकी आहे. तर पहिले ना मी उंबरठ्याची पूजा करून घेते. तर इथे मस्त पावलावर हळदी कुंकू आणि अक्षदा, त्यानंतर धूप दीप लावून घेते. अगरबत्ती अगरबत्ती नाही लावणार, फक्त धूप आणि दिवा लावणार इथे. अगरबत्ती तुळशीला आणि तुळशीला थोडंसं पाणी घालते घालणार आहे आणि अर्धा तांबेच पाणी घालते, जास्त नाही टाकत, कारण की मग तुळशी खराब व्हायची भीती राहते मला. आणि तिथं हळदी कुंकू बी मी ना जो तुळशीला साईडला लावून देते, तुळशीला नाही डायरेक्ट त्याच्या गमल्याला लावित असते. त्यानंतर ना इकडं मी अगरबत्ती लावली आणि जे तांब्या होता ना त्याच्यात मी हळदी कुंकू टाकून सूर्यनारायणाला पाणी घातलं. आता घरात आले आणि हे सगळे देव काढून घेतले होते अगोदर मी पुसून वगैरे आणि ठेवले आणि नंतर दिवा लावून दिला. आणि नंतर पहिले पहिले बाप्पाला आंघोळ घालून घेतली आणि बाप्पाची आंघोळ झाली की मग सर्व बाकी देवांना घालून घेते. आणि देवांना आंघोळ घालताना ना तिकडे एका ताटात मी देव काढून घेते पहिले आणि इकडे एका ताटात इकडं तांब्यात पाणी घेते आणि एका एका देवावर पाणी टाकून अशी धुत असते. कारण की ना एकत्र देव धुवायचे नसतात, जर आपण एकत्र देव धुतले ना तर दोष लागतात आपल्याला, त्यासाठी एक एकच देव धरायचे असे हातामध्ये आणि धुवायचे. आणि चला माझे इथं सगळे देव धुवून झाले. आणि इथं अन्नपूर्णा देवी ना तर पहिले ना मी अशी वरती ठेवायचे, पण मग मला आता माहीत झालं ना तेव्हापासून ना मी ते अन्नपूर्णा देवीची पळी असते ना आपल्याला तेवढं भरून तिथपर्यंत धान्य भरलं पाहिजे असं देवीला आत ठेवायचं. आणि इथं महादेवाची पिंड ठेवते मी. महादेवाच्या पिंडीला कधीच पुसायचं नाही, तसंच ठेवायचे महादेवाची पिंड, कारण की महादेवाला पुस पुसत नाही, पाणी चालूच पाहिजे. तसं तर जलधारा चालूच पाहिजे, पण आपण देवघरात नाही ठेवू शकत ना इतकुशा, त्यासाठी. तर चला इथं मी देवाला हळदी कुंकू लावून घेते. आणि माझा अष्टगंध संपला आहे तर मग कुंकावरच काम चालू आहे. आता जे मी पुरुष देव आहे ना त्यांना फक्त अष्टगंध लावायचे, पण आता माझ्याकडे नाही आहे, तर मग कुंकूच लावते देवांना, सगळ्या देवींना वगैरे सगळ्यांना हळदी कुंकू. आणि त्यानंतर लगेच इथं माझी आरती झाली, आरती करून घेतली. त्यानंतर मी आज सोमवार असल्यानंतर कर्पूर आरती बी करून घेतली. त्या नित्यसेवेच्या पुस्तकात खूप छान आरती ती आरती. त्यानंतर साईडला पीठ मळून ठेवलं, चहा करून घेतला. म्हटलं आता चहा पिते. याच्या अगोदर ना तर मी दोन ग्लास पाणी पिलं, म्हणजे पहिले उठल्यावर एकदा पिते आणि नंतर एकदा पिऊन घेत असते. त्यानंतर चहा वगैरे झाला आणि इथं ना लगेच बेडशीट लावून देते, कारण की ते आंघोळीला गेले की तेवढ्यात मग मी आवरून ठेवते. आणि त्यानंतर हे बघा तुम्ही साडेसात वाजले, साडेसात वाजून गेले. आता ना पटकन स्वयंपाक करते. स्वयंपाक केला आणि इथं मी डब्बा भरते त्यांचा पिठलं पोळी, कारण की आता सगळा भाजीपाला संपलाय माझा, आता घ्यायला जावं लागेल. मागच्या रविवारी आणलं होतं, आज सोमवार झालाय तरी बी आमचं काही जाणं झालं नाही, जाणंच होत नाही. डायरेक्ट भाजीपाला वगैरे आणायला उशिरा येतात ते, मग कंटाळा येतो जायला संध्याकाळी. त्यानंतर इथं मी त्यांचा डब्बा वगैरे भरून दिला आणि आता हे बाकीचा पसारा पटकन उचलून घेते आणि हे पिठलं बी काढून ठेवते. आणि ह्या वर्षा ज्या पोळ्या दिसत आहे ना तर हे आमच्या मोत्यासाठी, मोत आमच्या पोळ्या कधी वायाला जात नाही, कधी बी उरल्या ना तर मी मोत्याला देते. कधी तुकडे वगैरे बनवत असते आणि मग कधी वाटलं मला एखाद्या वेळेस मला उपवास वगैरे आहे ना तर मग मोत्याला देते. आणि मोत्या तसं ना पोळी घेऊन गेले, मोत्या वाट बघतो माझ्या पोळीची, तर त्यासाठी मी त्याला देत असते. आणि इथं पिठलं वगैरे काढून ठेवलं. आता किचन वाटा जसं मग कपडाच मारते आणि स्वच्छ करून घेते. आता धूत वगैरे बसत नाही, कारण की जास्त खराब नाही झाला, जास्त खराब नाही झाला ना काही गरज नाही राहत धुवायची, त्यासाठी मग थोडक्यातच आवरून घेत असते. आणि मग सकाळी उठलं ना तर नाश्ता कसं आपण आधी बनवला, नंतर स्वयंपाक बनवला, मग वेळ असतो ना आपल्याकडे, आपण कपडा मारीत राहतो, मग किचन वाटा जास्त खराब नाही होत, मग सगळं संघ म्हणलं की पसारा होऊन जातो मग. आणि त्यानंतर हे बघा हे डोनट, जे सम आमच्या घरात ना डोनट पहिले जास्त येत नव्हते, पण आता आम्हाला हप्त्याला डोनट ठेवावं लागते. हा बघा हा डोनटवाला, याला डोनट पाहिजेच असतं. तर याला ना सवय लागली डोनटची. पहिले ना पुरं डोनट खात होता, आता तर काय सवय कुठून शिकला काय माहिती, त्याच्यातली फक्त क्रीम क्रीम खातो, बाकीचं फेकून देतो. आणि त्याला मी डोनट बोलायला लावते आता बघा.
खातोय? काय खातोय सांग पटकन, बोल ना जोरात. काय खातोय?
डोनट. जोरात बोल, जोरात बोल, डोनट बोल, जोरात बोल, डोनट डोनट. त्यानंतर भेटूया आपण संध्याकाळी डायरेक्ट डायरेक्ट संध्याकाळी मी इथं गंगेवर भेटते तुम्हाला, कारण की ते घरी आली सात वाजता आणि अचानक कॉल आला की तुम्ही गंगेवर आहे. आमच्या गावाकडून ना काल आपलं क याला फेरीला आले होते ना, तिसऱ्या सोमवारी फेरी असते इथं, तर सगळेजण आले होते ना. मग इथं कपालेश्वरच्या दर्शनाला आले होते. मग त्यांना मला भेटायचं होतं, तर सगळ्यांनी बोलून घेतलं. तर ते कपालेश्वरचं दर्शन करत होते तोपर्यंत आम्ही बाहेर बसलो इथं. आणि हे बघा, हे सगळ्या लेडीज आल्या ज्या माझ्या माहेरच्या आहे, हे आमच्या माहेरचे लोक आहे, तर यांना भेटले, ह्या माझ्या मामी आणि भरपूर जणी बरं का याच्यामध्ये सांगायसारखे, पण आता ना जास्त मी व्हिडिओ घेतला नाही त्यांच्यासमोर. त्यांना असं वाटलं की ही फोटोच काढते, तरी त्यांनी एक एक पोज दिली. चला, मी माझ्या व्हिडिओचं एंड इथंच करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.